परत एकदा पावसाची सुरुवात. मगाशी ऊन पडलं होतं आणि आता परत पाऊस पडायला लागलाय. आणि इकडे कढीपत्ता घेतलाय फोडणीला वगैरे. बघा आमच्याकडे फॅक्टरी आहे कढीपत्त्याची. हे आंगडे विंगडे बघा किती आहेत. हे बघा, हे आंगडं सगळे आंगडे आंगड्या सर्व ठेवलेले मोठे मोठे आहेत. खेकड्या पण मोठ्या मोठ्या होत्या. हे बघा, हा इंग्लिश मीडियमचा पोरगा बघा. <laughs> काय पण खाऊया, काय बोलते, काय पण खाऊया. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता खेकड्याचा रस्सा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. मागे आपल्या चुलीच्या इकडे खेकडे बनत आहेत, पप्पा साफ करतायत, तर ते दाखवतो तुम्हाला. आजचं वातावरण आहे ना एकदम भारी झाले, भन्नाट झालेलं आहे, कारण आज ऊन पडले. गणपती विसर्जन कालच झालं, गौरी गणपती विसर्जन, आणि आज आपल्या घरी बनणार खेकडे. तर हे बघा ऊन पडलं आताच. गणपतीमध्ये एवढं ऊन नाही पडलं, पण आज ऊन पडलंय. तुम्हाला वातावरण दाखवतो. हे बघा, कडक झाले एकदम. ऊन पडले ना तर खूपच भारी दिसते. हे आपलं घर गावचं, आणि हे आजूबाजूची घर आहेत. जे जुने व्हिडिओ वर बघतात त्यांना माहिती आहे. इकडे आंबा वगैरे आहे आणि हा इकडे भात भात लावले, दसऱ्याला लागतं त्यासाठी, घराला ते तोरण बांधायचं असतं त्यासाठी. आणि ते तिकडे नाचणी वगैरे मधी मधी. एक म मखमल आहे, इथं कढीपत्ता आहे. हा बघा कढीपत्ता, हा पुढे पाटी दोन कढीपत्ते आहेत. आणि इकडे पूर्ण भाजी रताळी वगैरे आहेत. आणि इकडं तुळस, आणि हा कलमी आंबा इकडे. आणि हे कारंदे वगैरेचे येल आहे. तिकडे अजून पाठीमागे गेलात तर चिकू आहे. तर अशा प्रकारे म भाजीचा मला आहे. आणि हे आपलं घर. चला पाठीमागे जाऊया. हा बघा खेकड्याच खेकडे आहे. आंगडं बघा एक एक केवढं मोठं मोठं आहेत. आणि इकडं पेंदी, त्यानंतर इकडं हा रस्सा बनणार, इकडे चेचत आहे, मोठ्या क्रिया होते. हे बघा आंगडा बघा कसला आहे. हा एक आंगडा मोठा आहे, जुन्या केरवीचा आंगडा. परत एकदा पावसाची सुरुवात. मगाशी ऊन पडलं होतं आणि आता परत पाऊस पडायला लागलाय. आणि इकडे कढीपत्ता घेतलाय फोडणीला वगैरे. बघा आमच्याकडे फॅक्टरी आहे कढीपत्त्याची. हे झाड आहे आणि हे इकडे बघा फोडणी द्यायचं काम चालू आहे, खेकड्यांना फोडणी. इकडे मसाला घेतलाय, गरम मसाला, गोडा मसाला, आणि इकडे तिखट वगैरे आहे. वा झणझणीत.
मी आता खेकडे वगैरे तोडून घेतलेत. इथं दिवा नाही आहे, वरती लाईट नाही. लाईट बघा इकडे सेंटरला आहे, त्याच्यामुळं आम्ही इकडं आमची लाईट लावली. लाईट म्हणजे बॅटरी आहे, बॅटरीला याचं येतं, त्याच्यामुळं उजेड फाकतो सगळीकडे. तर हे लावलेलं आहे, हे बघा. जादू जादू, हे बघा, याच्यावर उजेड पडतो. हवा पण आली जोरात. टमाटर वगैरे झाले टाकून. आता चटणी मीठ हळद टाकलीस काय?
हा टाकते.
टाकतेस ना? हे काय बनवते, रसा की पेंदा?
पेंदी पेंदा पेंदा घट.
घट पेंदा, म्हणजे पेंद्याचं रसा एक कालवण बनवणार आहे.
हा.
लाले लाल झणझणीत बनणार आहे आता. हा वडा मसाला ना, हे हीच मेन चव असते, ह्याच्यातच चव असते मेन.
गोडा मसाला.
ह्याला पण तेलात भाजतात काय?
मग ह्याला पण भाजून घे.
कलर बघ कसा आलाय. आंगडे विंगडे बघा किती आहेत, हे बघा. हे आंगडं सगळे आंगडे आंगड्या सर्व ठेवलेले आहेत, मोठे मोठे आहेत. खेकड्या पण मोठ्या मोठ्या होत्या. हे बघा पेंद बघा एक एक.
खाली पेंद आहेत.
हम्म हे वरचे आंगडे आहेत. सात आठ तरी होते असतील ना गिरव्या?
आठ.
आठ होत्या.
हम्म.
भरला टोप. हा बघा, टोप भरून आहेत, टोप भरून.
आता हा रस्सा थोडासाच टाक.
कमी टाकायचं.
हां बस, बाकी त्याचा आपल्याला रस्सा बनवायचा आहे.
रसा करायचा.
आता याला हवं तेवढं पाणी टाकायचं म्हणजे मिक्स होईल आणि शिजेल व्यवस्थित. मीठ टाकलं?
मीठ टाकते नंतर.
अच्छा,
आत्ताचं फोडणी दे.
तिकडे सपार आहे ना, त्याच्यामुळं खुलत नाही, ते ओपन होत नाही खिडकी. हे बघा तर्री बघा कशी दिसती, लाले लाल. इकडे बघा आता रस्स्याची तयारी. सेम सेम फोडणी द्यायची रस्स्याला पण, पण हा रस्सा एकदम भारी लागतो झणझणीत केला तर. आता याला ढवळत राहायला लागेल. हा बघा हे इकडं पेंदे बनत आहेत आणि हा रस्सा. आमच्या परसवनात कारंदे लागलेत, ते आता आम्ही खाणार भाजून. सकाळी दाखवले. हा
खाली एक पडला.
खाली पडला तर आणू. दुसरा कुठे आहे? ते बारकी आहेत आता वर वरती आहे एक. हे बघा कारंदे.
पाणी यायला लागलं.
हा बस झाले, ते वरती आहेत बाकीचे. बघा चिकू पण लागलेत, इकडे चिकू आहेत. चिकू अजून मोठं व्हायला टाइम आहे. चिकू खूप लागले. तो खालचा आण जा.
तिथे एक
हा कारंदे वर आहे गेलेत ना, पण कारंद्याचा वेल इथून गेलाय असा. हे चिकूचं झाड आहे बघा, चिकू किती लागले इथे लागले, इथे आहे, इकडे आहे, भरपूर लागलेत र. पप्पा हे कसलं रताल्याच्या वरती झाड आहे ते? भरक्या नाही काय? हां हां, इकडे रताली, रताली तेवढी माहिती आहे आपल्याला. खाली एक गेलाय चिकू, चिकू नाही. हा तो मोठा आहे, तो घेऊन ये कारंजा. हे बघा कारंजे, हे छोटे आहेत आणि वरती अजून आहेत. यल वाढला, यल वर गेलाय ना त्याच्यामुळं. तिकडे कोकम आहे. आता आपण भाजूया कारंद.
इकडे पप्पांनी बनवलेत बाटल्या मुरवा पकडायला. निळ्या याच्यात बनवलेत कारण निळ्या याच्यामध्ये जास्त मुरवा भेटतात, मासे भेटतात. दुसरे पण मासे येतात का?
हम्म, उखंड्या
पिचकांड्या येतात. पण पर्याला लावले तर पिचकांड्या नाही भेटणार ना, नदीला लावले तर पिचकांड्या भेटतील. अजून बनव, एक दोन तीन चार पाच सहा, सहा बनवली. इकडं आहे एक बनवते. कारंडे टाकले आपले भुरीत भाजायला. एक कारंडे
आणतोय ना.
काय अजून आहे एक आणतोय. ए बस झाले आण. आणि इकडे आपले गडदी वगैरे आहेत, गडदी आहे तिकडं, पा पाळणा आहे. ह्याच्यात मल्याचे मासे भेटतात ह्या पाळण्यात. हा किरव्यांचा आहे काय? नाही ना, तसाच आहे सेम. पण ह्याच्यामध्ये किरव्या ठेवल्या की मरत नाहीत, बरेच दिवस राहतात. आणि हा मोच आहे, मो मोच असा काय बिलं तुटली की काय ह्याची?
चावलीन किरव्याने
मग ह्याला रिपेअर होईल?
नाही, जाळ्यासाठी ठेवलं.
जाळायसाठी आहे ना. हे तो मोच आहे. आणि ह गडद, हे छोटं गडद वापरत नाही काय? हे बनवलेलं होतं हां.
किरव्या डांबीस आहेत, त्या चावून जातात.
आणि ते तिकडं कोईन आहे मोठी, टाकला तो पण भाजायला ना.
हम्म.
हम्म.
अजून एक छोटा
मग याच्यात काय खूप टाकायचं,
हम्म, खूपच चेचून टाकायची.
फरसाण पण टाकू शकतो, खूप टाकायचं, बारक्या किरव्या, मग मुरवा भेटतात बरेच.
हम्म.
मी हे पाण्यात टाकणार आणि तुम्हाला हे अजून घेणार.
हम्म. कारण ते बघा आपण सुनील तर काढलेत आणि आता कापतोय आणि खाणार. बघूया शिजलेत काय, बघू शिजलंय. हा असंच खायचे ना बाप्पा, सोलून खा, सोला सोबत सोलतात काय,
सोलून.
सोलून खायचे ना.
हं.
सगळ्यांचे तुकडे करतो.
हां कर, सगळ्यांचे तुकडे करून घे. सोलूया आपण आता हे कारंदे. बघा सालपेटं कशी निघतायत. मीठ लावायचं काय? मीठ लावल्या अजून चांगलेच लागतील ना. मीठ लावून खाऊया. हा गरम आहे, तुम्हाला पाहिजे? नको?
एकदम भारी लागतात. होय फटाफट खाऊन बघ, एकदम भारी लागतात. रताळी बिताळी एकदम, अजून रताळी नाही तर कुकरली असती ते नंतर उकरायचे असतात, त्याच्यामुळं वाफा येतात वाफा. आपण आता संध्याकाळी जाणार आहे मुरवा पकडायला, पण तो व्हिडिओ दुसरा असणार, कारण एकच व्हिडिओ मोठा मोठा होतो त्याच्यामुळं. संपलं आमचं यावर्षीचं डेकोरेशन काढून झालं.
कधी लावणार आहे आता लाव.
पुढच्या वर्षी जरा वेगळं डेकोरेशन असेल, ह्या वर्षी जरा दरवर्षीप्रमाणे होतं. पडदे बघा पडदे, हा इंग्लिश मीडियमचा पोरगा बघा. <laughs>
काय पण खावे.
काय पण खाऊया, काय बोलते, काय पण खाऊया. चालू नाही तो, बंद आहे.
नाही आता बोल, तूच बोललीस ना.
तर मित्रांनो हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो, कारण आपल्याला अजून एक व्हिडिओ बनवायचा आहे म-, माशाचा, अं, ते बाटल्या कापल्यात ते घेऊन जायचं आहे. तो व्हिडिओ तुम्हाला नक्कीच यूट्यूब चॅनलवर भेटेल आपल्या. तो व्हिडिओ असं ब-, बघायचा असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर असेलच. तर मित्रांनो चला, ह्या व्हिडिओ कसा वाटला, खेकड्यांचं रसा बनवला, करंदे खाल्ले, तर नक्की कमेंट्स करून सांगा. असे कारंदे वगैरे खायची मजाच वेगळी असते गावी येऊन खेकडे खायची, कारण गावच्या खेकड्यांची चवच वेगळी असते. तर खेकडे आता आपल्याला घरीने पकडायचे वगैरे होते, पण आता टाईम कमी आहे. आणि जेव्हा गणपतीमध्ये वगैरे असं जायचं होतं प्लॅनिंग, तर तो कसं, अं, पाऊस जास्त होता आणि आज कुठेतरी पाऊस कमी झाला आहे, पण वाडीतले बरेच असे आमची माणसं गेले आहेत खेकड्यांना, आणि आम्ही जास्त करून गर्दी लावतो ना, त्याच्यात खेकडे भेटतात. तर आता चाललं आहे प्लॅनिंग जायचा की, मुरवानला, तर ते तो व्हिडिओ असेल दुसरा. तर हा व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, शेअर करा. मी हा व्हिडिओ इथेच संपवतो. चला पुढच्या व्हिडिओ नक्की भेटतो, पण tata bye bye, take care, काळजी घ्या.